आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विजेपासून बचावासाठी दामिनी ॲपचा वापर करा, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. मान्सून कालावधीत विशेषतः जून ते सप्टेंबर या महिन्यात वीज पडून जीवित व वित्तहानी होते. ही जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पृथ्वी आणि विज्ञान मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांनी दामिनी ॲप तयार केले आहे. हे ॲप गुगल प्लेवर उपलब्ध आहे. हे ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा. दामिनी ॲप GPS लोकेशनच्या आधारे काम करते. वीज पडण्याच्या 15 मिनिटांपूर्वी ॲपमध्ये स्थिती दर्शविण्यात येते. ॲपच्या माध्यमातून आपल्या सभोवतालचा परिसर वीज पडणार असल्याचे लक्षात येताच त्या ठिकाणापासून सुरक्षित स्थळी जावे. अशा वेळी झाडाचा आश्रय घेऊ नये. याबाबतच्या सूचना ॲपद्वारे वापरकर्त्यांना दिले जातात. त्यामुळे नागरिकांनी दामिनी ॲप हे गुगल प्ले स्टोअरवर डाउनलोड करावे. तसेच हे ॲप वापरण्याबाबत इतरांनाही सांगावे, असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष रघुनाथ गावडे यांनी केले आहे. सेलू पालिकेतील पाणी पुरवठा विभागात माणुसकीचे दर्शन. सेलू वीज वितरण विभागाच्या वतीने सेलू शहरातील ग्राहकांना त्रास देण्याचा डाव सुरू केला आहे. आज दिनांक 22 मे गुरुवार रोजी सेलू शहरातील शिवाजीनगर भागात सेलू नगर पालिकेच्या वतीने आठवड्यातून एक वेळा केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्याची बारी होती. सकाळी 9 वाजता अचानक वीज पुरवठा खंडित झाला होता आणि सेलू पालिकेच्या वतीने होणाऱ्या पाणी पुरवठ्याला 9:15 वाजता सुरुवात झाली. 9 वाजता गेलेली लाईट 2 वाजता आल्याने शिवाजीनगर भागात पाण्याची बारी असल्याने कोणालाच पाणी भरता आले नाही. कारण 100% नळ कनेक्शन धारकांनी आपापल्या नळाला मोटर बसविल्याने पूर्ण पाईप फिटिंग केलेली असल्याने विना मोटरने कोणालाच पाणी भरता आले नाही. एकतर पालिकाद्वारे आठवड्यातून एकदा पुरवठा आणि उद्या शुक्रवार असल्याने शिवाजीनगर भागातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन A STAR NEWS चॅनलच्या माध्यमातून याबाबत सेलू नगर पालिकेचे मुख्याधिकारी युवराज पौड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पाणीपुरवठा विभागातील अधिकारी यांना बोला असे सांगण्यात आले. पाणीपुरवठा विभागातील जोशी यांना फोन करून लाईट आल्यावर शिवाजीनगर भागात अर्धा तास का होईना पाणी सोडण्याची विनंती करण्यात आली. जोशी यांनी पाणी पुरवठा विभागातील अंभुरे आणि चव्हाण यांच्याशी संपर्क साधा, मी पण त्यांना बोलतो असे सांगितले. चव्हाण यांना 2-3 वेळा फोन लावण्यात आला, मात्र त्यांनी फोनच उचलला नाही. देवीदास अंभुरे यांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितले की याबाबत वरिष्ठांना बोलून शिवाजीनगर भागात पाणी सोडण्याचा प्रयत्न करतो असे सांगितले. दुपारी 4 वाजून 40 मिनिटाला पाणी सोडून 5 वाजून 5 मिनिटापर्यंत म्हणजेच 25 मिनिट पाणी सोडून सेलू नगर पालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील अधिकारी जोशी यांनी माणुसकीचे दर्शन घडवून आणले.
ICU हॉस्पिटलमधील आर्थिक लुटीच्या विरोधात उपोषण. रुग्णांना वेदनमुक्त करताना त्यांना मानसिक आधार देणारे नैतिक क्षेत्र म्हणून वैद्यकीय क्षेत्र असायला हवे, परंतु बाजारू वृत्तीने रुग्णांची लूट करणाऱ्या रुग्णालयामुळे या क्षेत्राचे पवित्र धोक्यात आले आहे. परभणी शहरातील परभणी ICU या हॉस्पिटलने तर मनमानीचा कळस गाठल्याचे दिसून येत आहे. या रुग्णालयात रुग्ण ॲडमिट झाल्यानंतर लगेच रुग्णांना कॅथेटर किट दिल्या जाते. त्यामध्ये काय आहे हे ना पेशंटला ना नातेवाईकांना सांगितल्या जाते. शिकाऊ डॉक्टराकडून पेशंटला तपासल्या जाते. अनावश्यक टेस्ट करणे रुग्णांना बंधनकारक केले आहे. पेशंटला मेडिकल लिहून दिल्या जात नाही. परस्पर स्वतःच्या मेडिकलवरून औषध आणल्या जाते आणि प्रचंड बिल रुग्णाला द्यावे लागते. खरं तर औषध कुठून विकत घ्यावे हे ठरविण्याचा अधिकार रुग्णाचा आहे, परंतु स्वतःचे उखड पांढरे करून घेण्यासाठी या रुग्णालयात त्यांच्याच मेडिकलमधून औषध आणून दिल्या जाते. जर पेशंटचे ऑपरेशन असेल तर कोणते औषध डॉक्टरांनी परस्पर स्वतःच्या मेडिकलमधून मागून घेतले हे डिस्चार्जच्या बिल देतानाच कळते. दवाखान्याच्या बिलामध्ये stay charge, OT charge, OT assistant charge, भूल चार्ज या प्रकारे अमानुषपणे लूट केल्या जात आहे. या संदर्भात दिनांक 28 मार्च रोजी परभणी येथील सामाजिक संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन लक्ष वेधले होते. जिल्हाधिकारी यांनी जिल्हा शल्य चिकित्सक व आरोग्य अधिकारी यांची चौकशी समिती नेमण्याचे अभिवचन दिले होते, परंतु पुढे काहीच झाले नाही. इमारत बांधकाम परवानगीमध्ये या रुग्णालयाच्या तळमजला वाहनतळासाठी राखीव असताना देखील OPD counter, manager cabin, cash counter आणि अपघात विभाग थाटलेला आहे. हॉस्पिटलचे वेस्टेज पाणी, सांडपाणी रिसायकल करणे बंधनकारक असतानाही ते रिसायकल न करता बाजूच्या मानवी वस्तीत प्रवाहित केल्या जाते. SPT plot hospital बसविणे अनिवार्य असतानाही नियमबाह्य पद्धतीने वेस्टेज पाणी डायरेक्ट नालीत सोडून विषारी प्रदूषण निर्माण केल्या जाते. मुख्यमंत्री सहायता निधीतून हॉस्पिटलला येणारी रक्कम घेतल्यानंतरही रुग्णाकडून अतिरिक्त पैसे घेतले जातात. यापूर्वीही हॉस्पिटल मुख्यमंत्री सहायता निधीतून ब्लॅकलिस्ट झाले होते, परंतु त्यांनी तो प्रकार पुन्हा सुरू केला आहे. हॉस्पिटल प्रशासनाने परिसरात काही गुंड प्रवृत्तीचे लोक सांभाळले असून ते न्याय हक्काची भाषा केल्यास गुन्हा नोंदविण्याची धमकी देतात. परभणी जिल्हा शल्य चिकित्सक व आरोग्य अधिकारी यांच्याशी संगनमत करून पद्धतशीरपणे रुग्णांची लूट सुरू आहे, असा आरोप उपोषणकर्ते संजय गायकवाड यांनी केला आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस असतानाही प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. यावरून हॉस्पिटलच्या नियमबाह्य वर्तनाला पाठीशी घालण्याचे काम सुरू असल्याची शंका येते. दिनांक 21 मे बुधवार रोजी निलेश सुधाकर शिंदे, राहणार सोना, हे या रुग्णालयात दाखल झाले होते. त्यांच्यावर कुठलेही उपचार न करता एक दिवसातच मेडिकल पॉलिसीमधून 21,000 रुपये बिल घेण्यात आले. या पद्धतीने अनेकांची फसवणूक सुरू आहे. शासकीय नियमबाह्यलीच्या फलक येथील डॉक्टरांनी फाडून टाकलेला आहे. या प्रकरणी विविध सामाजिक संघटनांनी संजय गायकवाड यांच्या उपोषणाला समर्थन दिले आहे. आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे परभणीकरांचे लक्ष लागले आहे. पैगंबरबद्दल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाईची मागणी. पुणे येथील विद्यार्थिनी समिष्ठा हिने हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यामुळे संबंधिताविरोधात कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी बुधवार 21 मे रोजी दुपारी 1:30 वाजता फैजाने मेहबूब उलमा सोसायटीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदनद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. परभणी शहरात शिवसेनेच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशावरून ऑपरेशन सिंदूरच्या विजय यशाचा व सीमेवरील सैनिकांचा सन्मान या पार्श्वभूमीवर आज दिनांक 22 मे गुरुवार रोजी शिवसेनेच्या वतीने परभणी शहरातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यात हजारो शिवसैनिक सहभागी झाले होते. सदर रॅली विसर्जन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून राष्ट्रगीताने करण्यात आली. भरोसे पेट्रोल पंपपासून बसमत रोड, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उड्डाणपूल मार्ग, जिंतूर रोड, विसावा फाटा येथून सरकारी दवाखाना, सुभाष रोड, गुजरी बाजार, गांधी चौक, Ashtabhuja Devi, RR tower, station road, doctor Babasaheb Ambedkar चौक, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा व राष्ट्रगीताने बाईक रॅलीचे विसर्जन झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख व लोकसभा प्रमुख राजू कापसे, युवासेना जिल्हाप्रमुख अप्पा वावरे, महिला आघाडीच्या गीता सूर्यवंशी, महेंद्र वैरागड यांचा सहभाग होता. तिरंगा बाईक रॅलीत शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मंदिर परिसरात घाण पाणी साचल्याने भक्तांना अडचण. सेलू शहरातील नावलौकिक असलेले केशवराज बाबासाहेब मंदिराजवळ असलेल्या मुख्य रस्त्यावर नालीतील पावसाचे घाण पाणी साचलेले असल्यामुळे मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या वयोवृद्ध महिला, पुरुष भक्तांना व सेलू शहरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकरणी सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने त्वरित लक्ष देऊन बाबासाहेब मंदिर परिसराची साफसफाई करून भक्तांना होणारा त्रास दूर करावा, अशी मागणी भक्तगण करत आहे. स्थानिक गुन्हे व बोरी पोलिसांच्या कारवाईत 26 हजारांचा मुद्देमाल जप्त. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे 21 मे बुधवार रोजी परभणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व बोरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत 1 किलो 300 ग्राम गांजा एका घरातून जप्त करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, सहाय्यक पोलीस अधीक्षक सुनील बेनीवाल, यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, PSI Mutyapod, PSI Ajit Birajdar, PSI Gopinath Waghmare, Bori police ठाण्याचे PSI Sachin Sonawane, police Naik Siddheshwar Chate, Namdev Dubey, Ram Paud, महिला पोलीस हवालदार जयश्री आव्हाड, शरद सावंत, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, मधुकर ढवळे, संजय घोगे यांनी सदर कारवाई केली. बोरी गावामध्ये एका इसमाने घरामध्ये गांजा बागडल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाला मिळाली. पोलीस पथकाने शासकीय पंच यांना समवेत घेऊन त्या घराची झडती घेतली. यामध्ये 1 किलो 300 ग्राम गांजा सापडून आला. पुढे जागेवर जप्ती पंचनामा करण्यात आला. यात एकूण 26,000 रुपयांचा मुद्देमाल आढळला. एकास पोलिसांनी ताब्यात घेऊन बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास PSI Sachin Sonawane करीत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.